Audio Jungle. Audio Jungle.
Doctor Rajratna Ambedkar, doctor Ganesh Chandanshive, प्राध्यापक सुकुमार कांबळे विचार मांडणार. जालना प्रतिनिधी. जालना शहरात 8 एप्रिल पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे आयोजन. जालना ऐतिहासिक ठरलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेस दिनांक 8 एप्रिल पासून जालना शहरात सुरुवात होणार असून डॉक्टर राजरत्न आंबेडकर, डॉक्टर गणेश चंदनशिवे, डॉक्टर दिलीप चव्हाण, सारिका उबाळे, प्राध्यापक सुकुमार कांबळे आदी मान्यवर या व्याख्यानमालेत आपले विचार मांडणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे अध्यक्ष अण्णासाहेब चित्तेकर व सचिव संजय हेरकर यांनी आज पत्रकार परिषदेत सदर माहिती दिली आहे. ज्येष्ठ सामाजिक नेते ॲडव्होकेट BM Salve, advocate Brahmanand Chavan, Subhash Gadge, Sudhakarrao Ratnaparkhe, Sudamrao Sadashive, Ashok Sable व प्रमोद कुमार रत्नपारखे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अधिक माहिती देताना अण्णासाहेब चित्तेकर म्हणाले की जालना शहरात गेल्या 46 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येत आहे. यंदा ही व्याख्यानमाला 47व्या वर्षात पदार्पण करीत आहे. यंदाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालाचे दिनांक 8 ते 12 एप्रिल दरम्यान जालना शहरातील अंबड मार्गावरील स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या मैदानावर आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 7 वाजता या व्याख्यानमालेस सुरुवात होणार आहे. दिनांक 8 एप्रिल रोजी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर हे बौद्धांची स्वतंत्र व्यवस्था या विषयावर व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफणार आहेत. यावेळी बदनापूरचे माजी आमदार अरविंद चव्हाण हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, रिपाईचे जिल्हाध्यक्ष गणेशराव रत्नपारखे, जय भीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर निकाळजे, आस्था हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर आदिनाथ पाटील, काकडे ट्रान्सपोर्टचे संचालक दत्ता पाटील काकडे, खातगावचे माजी सरपंच गौतम हिवाळे आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. दिनांक 9 एप्रिल लोककलावंत तथा मुंबई विद्यापीठाच्या लोककला विभागाचे प्रमुख डॉक्टर गणेश चंदनशिवे हे आंबेडकरी चळवळीत लोककलावंतांचे योगदान या विषयावर व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प गुंफणार आहेत. यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत. बदनापूरचे आमदार नारायण कुचे, उद्योजक घनश्यामदास गोयल, ज्येष्ठ समाजसेवक रशीद पहेलवान, रिपाईचे मराठवाडा सचिव सुधाकरराव रत्नपारखे, ओबीसी नेते तथा माजी नगरसेवक अशोक पांगारकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. दिनांक 10 एप्रिल रोजी नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील इंग्रजी विभाग प्रमुख तथा लेखक व विचारवंत प्राध्यापक डॉक्टर दिलीप चव्हाण हे आदर्श शिक्षणाकडून आदर्श समाजाकडे या विषयावर तिसरे पुष्प गुंफणार आहेत. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत. यावेळी ज्येष्ठ सामाजिक नेते ॲडव्होकेट BM Salve, उद्योजक कैलास लोया, प्राचार्य डॉक्टर राजकुमार म्हस्के, डॉक्टर सुशील सूर्यवंशी, वंचित बहुजन महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सौ सविताताई मुंढे, प्राचार्य डॉक्टर प्रशांत वडंजे, कॉन्स्ट्राईब महासंघाचे राज्य उपाध्यक्ष सुमित भुईकड आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. दिनांक 11 एप्रिल रोजी अमरावती येथील विचारवंत सारिका उबाळे ह्या स्त्रियांची भाषा या विषयावर चौथे पुष्प गुंफणार आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत. जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, सौ सीमाताई खोतकर, माजी नगराध्यक्षा पार्वताबाई रत्नपारखे, ज्येष्ठ कवयित्री भारती हेरकर, तहसीलदार छाया पवार, ॲडव्होकेट रीमा संदीप खरात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षा रिंकल तायडे आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. दिनांक 12 एप्रिल रोजी सांगली येथील विचारवंत प्राध्यापक सुकुमार कांबळे हे आंबेडकरी चळवळीची दिशा व दशा या विषयावर पाचवे पुष्प गुंफणार आहेत. यावेळी माजी मंत्री आमदार राजेश टोपे हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत. रिपाईचे प्रदेश संघटन सचिव ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, जालना जिल्हा परिषदेचे माजी सभापती सुदामराव सदाशिवे, सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र बोर्डे, जिल्हा परिषद कॉस्ट्राईब संघटनेचे नेते मिलिंद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते विजय कांबळे, महेश निकम, ॲडव्होकेट विनोद डिघे आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. दिनांक 13 एप्रिल रोजी डॉक्टर प्रिया नरवडे यांचा स्वर साधना हा भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. माजी उपनगराध्यक्ष भास्कर दानवे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणाऱ्या या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक नेते ॲडव्होकेट शिवाजी आदमाणे, सुभाष गाडगे, अरुण मगरे, प्रमोद कुमार रत्नपारखे, विजयकुमार पंडित, सुनील साळवे, सुधाकरभाई रत्नपारखे, रोहिदास गंगातिवरे, विलासभाई डोळसे, डेव्हिड घुमारे, संदीप खरात, निखिल पगारे, राधाकिशन दाभाडे, ॲडव्होकेट राहुल इंगोले, डॉक्टर रवींद्र काकडे, रमेश उबाळे, सुरेश डावकरे, अमोल खरात, संजय इंगळे, सचिन नन्नुभाई कांबळे, कपिल खरात, सतीश वाहुळे, महेंद्र रत्नपारखे, संदीप साबळे, वैशाली सरदार, प्रमोद गायकवाड, ॲडव्होकेट माणिक बनसोडे, ॲडव्होकेट मनोज कोलते पाटील, उषा बोर्डे, अनिता जाधव, नंदकिशोर जांगडे, दिनेश आदमाणे, संजय भालेराव, हरीश रत्नपारखे, मधुकर घेवंदे, किशोर मघाडे, मिलिंद बोर्डे, आकाश मस्के, दीपक धामणे, राजेश ओ राऊत आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. जालना शहरात 46 वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेच्या माध्यमातून महापुरुषांचे परिवर्तनवादी विचार उपेक्षित, वंचित घटकापर्यंत पोहोचवण्याचे कार्य सुरू आहे. 5 दिवस चालणाऱ्या या व्याख्यानमालेत सहभागी होत असलेल्या विचारवंतांचे मौलिक विचार ऐकण्यासाठी व समजून घेण्यासाठी जालना शहरातील आंबेडकरी जनतेने तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहनही अण्णासाहेब चित्तेकर व संजय हेरकर यांनी यावेळी केले आहे. या पत्रकार परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे कार्याध्यक्ष सुनील रत्नपारखे, कोषाध्यक्ष भास्कर घेवंदे, उपाध्यक्ष अमर डांगे, रवी खरात, सामाजिक कार्यकर्ते सुनील साळवे, महेंद्र रत्नपारखे, प्रभाकर घेवंदे, सतीश वाहुळे, कपिल खरात, सदानंद टवले, प्रवीण चित्तेकर, अण्णासाहेब निकाळजे, संतोष घडे, अमोल खरात, वैभव नालेगावकर, समाधान रत्नपारखे आदींची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.